सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पाचोरा शहरामध्ये आज सायंकाळच्या पाच वाजेच्या सुमारास मी स्वतः घरी आल्यानंतर बाथरूममध्ये फ्रेश होत असताना मला ब आवाज जोरात आला आणि काचा हलले आणि सायंकाळी पाच वाजता हा आवाज इतका मोठा होता, भूकंप सदृश्य हादरे ज्याला आपण तो म्हणतो तशा पद्धतीने हा आवाज होता आणि काचं हललेले आहेत. भूगर्भामध्ये काय बदल होतो आहे किंवा हा आवाज कशाचा आहे याचा महसूल प्रशासनाने तात्काळ शोध घ्यावा आणि याच्यावर चौकशी करावी, कारण की आपण हे जर गांभीर्याने घेतले नाही तर हे पुढे हा प्रकरण वाढेल आणि मग त्यावेळेला आपल्याला पश्चाताप होईल. म्हणून आज माझ्या महसूल प्रशासनाने वरिष्ठ अधिकाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण हे जे हादरे झालेले आहेत म्हणजे पाच संध्याकाळी पाच वाजता हा आवाज होणे आणि आवाज म्हणजे चाळीसगाव पाचोरा हा बेल्टच पूर्ण झालेला आहे आणि मग ह्या बेल्टमध्ये नेमकं घडलं काय, हा आवाज नेमका कशाचा होता, हे हादरे कशामुळे बसले गेले, असं काय झालं की भूगर्भामध्ये असा कोणता बदल झालेला आहे. तर हे जे वाढते बदल, वाढतं वातावरण आणि त्याच्यामध्ये वृक्षतोड आहे, गौण खनिज आहे, अमाप काही ठिकाणी तर खड्डे इतके मोठमोठे होत आहेत गौण खनिजचे की ते अमाप तुम्हाला समजणारसुद्धा नाही, इतकं खोल त्यांच्या ह्या ज्या आहेत खदानी ह्या मोठमोठ्या ठिकाणी खदानी खोल जात आहेत. या सगळ्यांची साऱ्यांची चौकशी करायला पाहिजे, भूगर्भातल्या बदलाची चौकशी ही प्रशासन करायला पाहिजे, अशी मी या ठिकाणी काँग्रेसकडून विनंती करतो आहे.